डहाणू ते कोसबाड मार्गावरील रेल्वे अंडरपास खाली दरवर्षी पावसाळ्यात साचणारे पाणी आता जीवघेणे ठरू लागले आहे. विशेषतः रिक्षा, दुचाकीस्वार व पादचाऱ्यांचे हाल होत आहेत. या समस्येकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याने आता स्थानिक रिक्षाचालक आक्रमक झाले असून तातडीने उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. दरवर्षी सारखीच पुनरावृत्ती होत असल्याने या मार्गावरील रेल्वे ब्रिजखाली साचणाऱ्या पाण्यामुळे पावसाळ्यात नेहमीच वाहतूक ठप्प होते. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे असून ते पाण्याखाली झाकले जातात, ज्यामुळे रिक्षा आणि दुचाकी चालवताना चालकांना रस्त्याचा अंदाज घेऊन जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागते. अचानक खड्ड्यात पडल्याने रिक्षा उलटण्याचे किंवा दुचाकी घसरून अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. खरं म्हणजे या अंडरपास ठिकाणी पावसाचा थोडा जरी जोर वाढला की संपूर्ण रस्ता जलमय होतो आणि प्रवास अक्षरशः अशक्य बनतो. या परिस्थितीत वाहतूक बंद झाल्याने रिक्षा चालकांचे मोठे नुकसान होत असते. या समस्येंवर प्रशासनाकडून अद्यापही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. केवळ आश्वासनांवर वेळ मारून नेण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. तर ग्रामस्थ, वाहन चालक व स्थानिक प्रतिनिधींनी एकमुखाने प्रशासनाकडे मागणी केली असून ब्रिज खालील साचणारे पाणी काढण्यासाठी कायमस्वरूपी ड्रेनेज किंवा जल निसारण व्यवस्था उभारावी, जेणेकरून नागरिकांचा त्रास कमी होईल आणि अपघातांचे प्रमाण देखील घटेल. अन्यथा एखादा जीव गमावल्यावरच जाग येणार का, असा सवाल आता ग्रामस्थ करत आहेत. खरं म्हणजे या अंडरपास खालून जाणाऱ्या वाहनांच्या फवाऱ्यामुळे पादचाऱ्यांवर सांडणारे पाणी, चिखलाचे डाग आणि भिजलेले कपडे ही रोजचीच समस्या झाली आहे. अनेक वेळा पादचारी वैतागल्याने सरळ सरळ रेल्वे पुलावरून रेल्वे ट्रॅक ओलांडत असतात व ही रेल्वे लाईन सतत सक्रिय असल्याने कधीही एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे प्रशासनाने गांभीर्य ओळखून तातडीने प्रवासी नागरिकांची पावसाळ्यात होणारी अंडरपासमधील गैरसोय दूर करण्यास लक्ष कधी देईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव प्रवीण प्रकाश पराड. आम्ही रिक्षा चालक. अ, वर्षापासनं तो खड्डा तसाच पडलेला आहे, रस्ता दुरुस्त नाही झालेला आहे आणि आता पावसाचे दिवस आहेत, तर तिथं एवढं पाणी साचलेलं असते ना की लोकांना पायी येण्या जाण्यासाठी किंवा बाईकवाले तर एकच लाईन चालू असते, म्हणजे समोरून येत असतील तर एका साईडचे ना थांबावं लागते, नाही तर ते पाणी वगैरे उडते. आणि आम्ही रिक्षा चालक आहोत, तर गाडी चालवली तर एखाद्याच्या अंगावर पाणी वगैरे उडलं तर ते त्याच्यामुळे खूप वाद होतो. आणि जे पायी चालत जाणारे आहेत तर ते काय करतात, पाण्यातनं न जाता रेल्वे ओलांडून अ, जातात. तर असे कित्येक तरी तिकडे खूप अ, अ, हे झालेले आहेत, अपघात झालेले आहेत आणि परत असे होण्याचे चान्सेस पण जास्त आहे. लोक काय करतात, ती रेल्वेवरनं पायी चालत जातात, तर तिकडे प्रशासनाने अ, लक्ष देणे खूप गरजेचं आहे.